माझ्या मतदारसंघात झाडीपट्टी महोत्सवाचं आयोजन केलं व यशस्वीपणे आपली झाडीपट्टीची सोन्यापेक्षा मूल्यवान कला ही रसिकांना प्रस्तुत केली. कालच प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी झाडीपट्टी कलावंताचं भरभरून कौतुक केलं. हे खरं आहे की या झाडीपट्टी कलेची खूप कलाकारांनी मनापासून सेवा केली आणि ही सेवा करत असताना लोकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करत एखाद्या महत्वाच्या विषयावर हृदयामध्ये आपला विषय पोहोचवण्याचं काम हे आपण सर्वांनी केलं. या धान उत्पादक शेतकरी दिवसभर कष्ट करायचे आणि रात्री मात्र झाडीपट्टी कलाकार कलावंत आपल्या कलेने त्यांचा थकवा दूर करायचे. कारण या महोत्सवामध्ये जेव्हा आपले सर्व प्रमुख डॉक्टर परशुराम खुणे यांच्या नेतृत्वात मला भेटायला आला, तेव्हा मी तीन प्रमुख मुद्द्यांवर या महोत्सवामध्ये चर्चा व्हावी, संवाद व्हावा, संवादासोबत मंथन व्हावं आणि या मंथनातून, या चिंतनातून जे प्रश्न या झाडीपट्टीच्या एकूणच कलेला संवर्धन संरक्षणासाठी आवश्यक बाबी या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण या महोत्सवाच्या माध्यमातून, या 3 दिवसीय अधिवेशनाच्या माध्यमातून भविष्याची आपली वाटचाल काय या संदर्भामध्ये लेखी स्वरूपामध्ये या सर्व समस्यांचा प्रश्नाचा आढावा घ्यावा. मला विश्वास आहे या चिंतनातून झाडीपट्टी समोर असणाऱ्या समस्यांच्या बाबत आपण आढावा घेतलाच असेल. मीही एक निर्णय केला की खरं तर झाडीपट्टीच्या कलाकारांमध्ये अतिशय ऊर्जा आहे, शक्ती आहे, पण त्यांना योग्य व्यासपीठ उपलब्ध होत, त्यांना मंच उपलब्ध होत नाही. खरं तर काही काही ठिकाणी आपण बघितलंय, या ठिकाणी Sadanand Borkar व त्यांचा परिवार 100 पेक्षा जास्त नाटक बसवले. आज Sadanand Borkaraंची चौथी पिढी आहे. आणि एवढंच नव्हे तर त्रिचूर केरळमध्ये 2008 डिसेंबरमध्ये आत्महत्या या प्रयोगाचं सादरीकरण झालं तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की झाडीपट्टीची सीमा फक्त धान उत्पादक भात उत्पादक प्रदेशापर्यंत नाही, थेट सुदूर त्रिचूर पर्यंत ही सीमा पोहोचली. त्या नाटकाचं भरभरून कौतुक झालं. आज इथं पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे 40 वर्ष झाडीपट्टीच्या रंगभूमीवर रसिकप्रिय विनोदी कला ते सादर करतात. झाडीपट्टीतील दादा कोंडके असंही गौरवाने त्यांना म्हटलं जातं. आज या क्षेत्रामध्ये या सर्व समस्यांना एकत्र करत या समस्या सोडवल्या पाहिजे. जे कलावंत आपली सेवा रुजू करतात, मीही निर्णय केला आहे की अशा झाडीपट्टीच्या कलावंतांना वय झाल्यानंतर जेव्हा शरीराने ते थकतात, आपली कला रसिकांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि उपजीविकेचं साधन त्यांचं हे तेव्हा मात्र अडचणीत येते. आणि म्हणून मी अशा सर्व थोर कलावंतांसाठी जी पेन्शन योजना आहे, हा सन्मान निधी हा मी येणाऱ्या काही दिवसामध्ये वाढवण्याचा निर्णय केला.
Recording in progress.
आणि हा वाढवत असताना अपेक्षा एवढीच आहे की त्यांची उपजीविका या सर्व क्षेत्रातून होत असताना आज वयोमानानुसार ते रसिकांसमोर आपली कला सादर करू शकत आणि त्यातून ज्या उपजीविकेच्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी दूर झाल्या पाहिजे. यासोबत माझी अपेक्षा आहे, इथं डॉक्टर परशुराम खुनेजी आहे, किशोर कापगतेजी आहे, झाडीपट्टीमधले श्री बोरकरजी आहे, इतर कलावंत. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं त्यासाठी आवश्यक असेल तर सांस्कृतिक कार्य विभाग मदतीला उभा राहील. एक आपलं पोर्टल तयार झालं पाहिजे, ज्या पोर्टलमध्ये काही केलेल्या कार्यक्रमाची थोडक्यात सारांश रूपात माहिती असेल व आपल्याकडे काम करणाऱ्या कलाकारांच्या संदर्भामध्ये सहजपणे ही माहिती त्यांच्याबद्दलची उपलब्ध होऊ शकेल. यासोबत खरं तर मी मागच्या 5 वर्षामध्ये आग्रही होतो की पूर्व विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर नाट्यगृह व्हावी. मी तर चंद्रपूरचं नाट्यगृह अत्याधुनिक केलंच, पण नवीन मूल व बल्लारशालाही नवीन 2 नाट्यगृह बांधली. सोबतच पोंभुर्ण्याला अतिशय उत्तम अँपी थिएटर सुद्धा बांधलं की ज्या माध्यमातून आपल्या सर्व कलावंतांना स्टेज उपलब्ध व्हावं. पण आता अमृत महोत्सवी वर्षामध्ये मी मुद्दाम निर्णय केला की शेवटी कोणता राज्य किती धनवान आहे त्यापेक्षा जास्त ते राज्य किती गुणवान आहे. आपण परवा विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींचं भाषण ऐकलं असेल की आम्ही आर्थिक दृष्टिकोनातून जगाची 5व्या क्रमांकाची इकॉनॉमी आहोत. आमचा संकल्प 3ऱ्या नंबरच्या इकॉनॉमीचा आहे, पण फक्त इकॉनॉमीमध्ये प्रगती होऊन, आर्थिक दृष्टिकोनातून प्रगती होऊन आम्ही आमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचू शकत नाही. लक्ष्य प्राप्ती तेव्हा होईल जेव्हा सांस्कृतिक दृष्टिकोनातून भारतामध्ये असणारी ही विविधता आहे, ही आमची सांस्कृतिक ऊर्जा आहे, आमच्या सांस्कृतिक कलेला जगाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने आम्ही जर यशस्वी झालो तर भारताची सर्वांगीन प्रगती झाली असं मी समजेन. आणि त्याच दृष्टीने झाडीपट्टी महोत्सवामध्ये आपण सर्वांनीच या दृष्टीने प्रयत्न करावा ही माझी अपेक्षा आहे. आणि या अपेक्षेसोबत मी आपल्याला विश्वास देतो की आज आपण 75 नाट्यगृह बांधतोय. खरं तर मी किशोर कापगते व परशुराम कुणेजींना परवाच्या बैठकीत सूचना केली की तुम्ही सुद्धा या झाडीपट्टी उत्सवामध्ये काही क्षेत्र निवडा, काही अशी शहरं निवडा, काही अशी गावं निवडा, असे तालुक्याची क्षेत्र निवडा की ज्या ठिकाणी आपल्याला 3 एकर जागा उपलब्ध आहे व आपण झाडीपट्टीच्या या सर्व कलावंतांना एक सुंदर व्यासपीठ देऊ शकतो आणि मग त्या ठिकाणी सुद्धा आपण शाही करू शकतो. त्या दृष्टीने तुम्ही विचार केला असावा असं माझं मत आहे. आपण सर्वांनी मूलमध्ये आलात, या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, तुम्हाला सदिच्छा देतो, शुभकामना देतो. पण मी स्वतः एक गोष्ट अनुभवली आहे की आपल्या सर्वांमध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही, उणीव नाही, पण दुर्दैवाने आपल्याला संधी मिळत नाही. मी जेव्हा मुंबईत आलो, मुंबईमध्ये मुंबईची फिल्म सिटी ही माझ्या अंतर्गत आहे.
आणि जेव्हा मी बघितलं की आपल्याकडे ही कलाकारांची वानवा नाही, खरं तर मी जेव्हा मला सुभाष घई, विनोद विधू चोप्रा, रमेश सिप्पी सारखे दिग्दर्शक भेटायला आले तेव्हा मी त्यांना मुद्दाम आग्रहपूर्वक सांगितलं की तुम्ही तुमच्या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये आमच्याकडे एवढ्या सुंदर नैसर्गिक साईट्स आहेत की तुम्ही त्या ठिकाणी शूटिंग करा. अतिशय विलोभनीय, अतिशय सुंदर अशा पद्धतीच्या साईट्स आमच्याकडे आहेत. पण जेव्हा मी तुमच्यासारख्या कलाकारांना पाहतो तेव्हा मी निश्चितपणे हे वाक्य अधोरेखांकित करू शकतो की फक्त साईट सुंदर नाही तर आमच्याकडे कलावंताची सुद्धा वानवा नाही. जर आमच्या कलावंतांना तुम्ही एकदा संधी दिली तर आमचे कलावंत त्या संधीचं सोनं नव्हे प्लॅटिनम केल्याशिवाय मागे राहणार. ही शक्ती आणि ऊर्जा आमच्या या सर्व कलावंतामध्ये आहे. आपल्याला सदिच्छा देताना हा 3 दिवसाचा फक्त एक उत्सव नाही, हा 3 दिवसाचा फक्त महोत्सव नाही. M for मूल इथून आम्ही अशा पद्धतीने प्रयत्न करू एम फॉर मूल पासून आमची कला एम फॉर मुंबई पर्यंत पोहोचेल. त्या दिवशी आमच्यासाठी या 3 दिवसीय महोत्सवाची खरी सांगता होईल की आमचा झाडीपट्टी कलावंत हा गेटवे ऑफ इंडिया पाशी आपली कला सादर करेल. आणि मीही हा प्रयत्न करेन की पर्यटन विभागाच्या माध्यमातून काही उत्सव महाराष्ट्रामध्ये नेहमी साजरे केले जातात. मी पर्यटन विभागाला आग्रहपूर्वक उद्या प्रस्ताव देईन की आमचाही झाडीपट्टी महोत्सव हा पर्यटन विभागाने दरवर्षी नियमित साजरा करावा आणि त्या दृष्टीने सुद्धा पर्यटन विभागाचा GR काढण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. आज जी तुमची एकता बघितली, तुम्ही एकत्र येऊन विचार करताना बघितलं आणि काल काही कार्यक्रमाचे फोटोही आयोजकांनी मला पाठवले, तेव्हा फोटोमध्ये असणारी गर्दी तर मी पाहत होतो, पण चेहऱ्यावरचे भाव पाहत असताना मनात सहजपणे भाव आला की फक्त गर्दी नाही, हे तर खरे दर्दी आहे, हे खरे रसिक आहे. की जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर मी आनंद बघत होतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंदी भाव बघितल्यानंतर माझ्या सहज हृदयातून निघालं की माझ्या या मूलमधले सर्व रसिक, इथं आलेले सर्व झाडीपट्टी कलावंत, मग या कलावंतांना दाद देणारे दिलदार रसिक ईश्वरा, या सर्वांना तू भरभरून सुख दे. आणि आज जो चेहऱ्यावर आनंद दिसतोय हा 24x7 365 दिवस त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दे. आपल्या सर्व झाडीपट्टीतल्या कलावंतांचंही मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि डॉक्टर परशुराम खुणे असतील, किशोर कापगदे असेल, आमचे भोयर ताई असेल, आमच्या संध्याताई असेल, नंदू रणदिवेजी असेल, मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की आपण एक स्थायी समिती करा, म्हणजे या कलावंतांच्यासाठी जो सन्मानधन, मानधन, त्यांची पेन्शन मी वाढवणार आहे ती त्यांच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवण्याची व्यवस्था तुम्ही करू शकाल. आणि मला विश्वास आहे की जे सर्व आपल्यासारखे कलावंत आमच्या शेतकरी कष्टकऱ्यांचं टेन्शन दूर करतात त्यांच्या आयुष्यात मात्र कोणतंही टेन्शन येऊ नये या दृष्टीने या महोत्सवाची सांगता आपण करावी. या महोत्सवामध्ये या दृष्टीने चर्चा चिंतन जे केलं त्याचा पाठपुरावा करावा आणि मी आपल्या सोबत आहे, पूर्ण शक्तीने सोबत आहे, हा विश्वास मी आज तुम्हाला या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मूल.